नमस्कार नमस्कार नमस्कार. या आठवड्यामध्ये cricket च्या ऍक्शनचा पाऊस आहे आणि त्याच्यामुळे weekly katta ही वारंवार आपल्या समोर येतोय. आज आपल्या बरोबर आहेत Gaurav Joshi ऑस्ट्रेलियाहून आणि द हिंदूचे पत्रकार amol karhadkar. आज आपण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पर्थ टेस्टचा प्रिव्ह्यू करणार आहोत. मराठीत त्याला काय म्हणतात ते अमोल आणि गौरव आपल्याला सांगतील. पण त्याच्या आधी मी सांगतो, आपण आपल्या कट्ट्यावरती मेंबरशिपचा ऑप्शन चालू केलेला आहे. त्या मेंबरशिपच्या माध्यमातून आपण लोकांना थोडीशी इनसाइडर इन्फॉर्मेशन आधीच देत असतो. काही काही लाईव्ह मेंबर्स ओनली असतात, माफक फी आहे, ऐच्छिक आहे. Facebook आणि युट्यूब वरती नक्की त्या ऑप्शनला एक्सप्लोर करा आणि आवडलं तर नक्की मेंबरशिप घ्या. त्याच्यानंतर अर्थातच आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या एपिसोडचीही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिरवा. आता थेट विषयावरती येऊया. काय वाढून ठेवलंय पर्थमध्ये आपल्या समोर गौरव? म्हणजे भारतासमोर, आमच्या समोर.
का भारता <laughs> सिलेक्शन डिबेट तर चालू आहे, अकरा कोण खेळणार.
हा,
एक महत्वाचं म्हणजे की पर्थचं पिच कडे आपण जर पहिल्यांदा आलो की आपल्याला माहिती आहे हार्ड फास्ट बाउन्सी असतं. मागच्या वर्षी जेव्हा पर्थमध्ये टेस्ट मॅच झाली ती डिसेंबर मध्ये होती, तेव्हा ऑस्ट्रेलियन प्लेयर्सना पण जरा असं विचित्र वाटलं होतं की एक दीड दिवसात हे पर्थच्या पिचमध्ये क्रॅक्स कशा झाल्या. पण यावेळी क्युरेटरनी नक्की सांगितलं आहे की तेव्हा खूप म्हणजे ऊन होतं, तीस पस्तीस डिग्री टेम्परेचर होतं. यावेळी तसं नाहीये, बावीस तेवीस डिग्री टेम्परेचर असणार आहे. एक महिना आधी आहे, नोव्हेंबर मध्ये टेस्ट मॅच आहे, डिसेंबर मध्ये नाहीये, जेव्हा जास्त उन्हाळा असतो, त्यामुळे पिचचं तेवढं क्रॅकिंग होणार नाही. पण गवत जे दिसतंय ते मी ठेवलेलं आहे, कारण चांगला बॉल हार्ड कन्सिस्टंट बाउन्स पहिल्यापासून आला पाहिजे. कारण थोडंसं पर्थचं पिचचं असं आहे की पहिल्या एका सेशन मध्ये थोडंसं स्पॉन्जी असतं किंवा टॅकी असतं, जेव्हा आपल्याला वाटतं की रफ दिशी बॉल पर्थला येतो तसा तसा येतो होता, म्हणून पण त्यांनी ह्यावेळी ते सगळं चांगलंच हार्ड ठेवले. त्यामुळे पहिल्या दुसऱ्या सेशनापासूनच मला वाटतं आपल्याला एकदम बाउन्सी पिच वाटणार आहे. म्हणूनच अमोल, असं जर असेल तर म्हणजे खरंच चर्चा आहे की दोन स्पिनर किंवा अकरा काय असावे, ह्याच्यावर भारतीय टीमनी पण अजून फिक्स केलं नाहीये, अजून आहेत एक साधारण दीड दिवस. त्याच्यावर आपण डिस्कस करूया की तुला काय तिकडनं बातमी येते का?
अ, दोन स्पिनर शक्यता वाटतीये, पण मला असं वाटतं त्याच्यानंतर आपण त्याच्याबद्दल नंतर बोलू. अ, मुद्दा असा आहे, अ, पर्थ मध्ये तुम्ही ट्रेंड सेट करणार आहात. भारताचा दौरा हा अ, ऑस्ट्रेलियामध्ये बॉर्डर गावस्करची हॅट्रिक, ओके, का न्यूझीलंड मालिकेची पुनरावृत्ती, याचा ट्रेंड पर्थमध्ये सेट होणार आहे बऱ्याच अंशी, आणि त्या दृष्टीने सुरुवात चांगली होणं. आणि मी मी एक स्टेप पुढे जाऊन म्हणतो की ही भारताची टीम, हा भारताचा संघ कमबॅक करण्यातही त्यांचा हातखंडा आहे, परंतु जर ते कॉम्पिटेटिव्ह नाही राहू शकले ना पर्थमध्ये, तर मात्र ही टूर दीड महिन्याच्या ऐवजी दीड वर्षाची वाटू शकते, एवढी लांब होऊ शकते, अशी भीती वाटते मला.
नाही, आणि आपल्याला आपण आधीचा जो बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा इतिहास केला होता त्याच्यात आपल्याला गौरवने सांगितलं होतं की गेल्या वेळी जे गॅबाला झालेलं होतं ते कितीही नाही म्हटलं तरी इकडे त्यांना लागलेलं आहे. त्याच्यामुळेच गौरवने सांगितलं होतं ते मला एकदम पटलं की पहिली मॅच भारताच्या वेळेनुसार चांगली राहील, पर्थला या, त्याच्यानंतर दुसरी ऍडलेडला या, डे नाईट टेस्ट मॅच, तिकडे कधीच हरलेले नाहीयेत. त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियानी स्ट्रॅटेजिकली आपल्याला दोन सगळ्यात अवघड टेस्ट मॅचेस आधी दिलेले आहेत, त्याच्यामुळे इंटरेस्टिंग असणार आहे. आणि भारताने एकही प्रॅक्टिस मॅच खेळलेली नाहीये. आणि त्याच्यामध्ये आता असं झालेलं आहे की गिल दुखापतग्रस्त झालेला आहे तिकडे प्रॅक्टिस करताना. काय गौरव, हा दुष्काळात तेरावा, कारण गिल सगळ्यात साऊंड टेक्निकवाला आत्ता वाटतोय या लाईनअप मध्ये.
हो, आणि त्यातल्या त्यात एक्सपिरियन्स आहे, कारण इथे तो ऑस्ट्रेलियात आलेला आहे. rohit sharma नसल्यामुळे त्या rohit sharma नाही, गिल नाही, म्हणजे तुमचे ते टॉप थ्री ह्याच्यात होते, त्याच्यातले दोन प्लेअर नाही ते सर्वात महत्वाचे, त्याच्यात एक्सपिरियन्स आहेत. नॉर्मली ऑस्ट्रेलियामध्ये आपण बघितलंय की जो मागच्या वेळी तीन नंबरला कोण होतं, चेतेश्वर पुजारा, तो गेले दोन सिरीज सर्वात इम्पॉर्टंट बॅट्समन होता. आता गिल वेगळ्या टाईपचा बॅट्समन आहे, पण गिलला तेवढा एक्सपिरियन्स होता. त्यांनी नव्वद धावा जेव्हा ऑस्ट्रेलिया जिंकलेली गॅबाला तेव्हा केलेला, त्या सॉरी इंडिया जिंकलेली, बघ ऑलरेडी मी पुढल्या गॅबाचा विचार करायला लागलोय.
इंडिया इंडिया जिंकली. हा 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 हा.
पण हा हा मात्र नक्की लॉस आहे. आणि तीन नंबरला मग बॅटिंग कोण करणार कोण, ह्याच्यावर मोठा म्हणजे मागच्या वेळी मी म्हणलेलं की लोक म्हणत होते की करात विराटला ढकलायचं का वरती, कारण रोहित पण नाहीये. गौतम गंभीर विराटच्या कानात बोलू शकतो का, विराट तू तीन नंबरला जा, त्यामुळे dhruv jurel चारला येईल किंवा सरफराज खेळू शकेल. पण जसं आपण ऐकतोय की देवदत्त पडिक्कलनी म्हणजे त्या मॅच सिनारिओ मध्ये खूप चांगली बॅटिंग केली, ए टूरला चांगली बॅटिंग केली, त्यामुळे जर devdutt padikkal तो ऑलरेडी तीन आणि चार नंबरला खेळतो, तो असेल तर virat kohli चारलाच खेळेल. पण ह्याचा अर्थ असा नाही पण खालती कोण खेळणार हे डाऊटफुल आहे. पण गिलचा लॉस नक्की असेल, कारण रोहित पण नाही, त्यामुळे टॉप थ्री सगळे नवीन असतील.
अमोल?
तीन नंबर devdutt padikkal हे नक्की आहे आता, म्हणजे त्याच्यात काहीच डाऊट नाहीये. त्याच्यामुळे devdutt padikkal तुम्हाला लेफ्टीचा ऑप्शन देतो. devdutt padikkal इन्फॉर्म आहे, devdutt padikkal टेक्निकली साऊंड आहे असा समज आहे. त्याच्यामुळे आणि आदित्यचा फार विश्वास आहे devdutt padikkal, बरोबर आदित्य?
नाही नाही, मला असं वाटतं की त्याचं टेक्निक बाउन्सी विकेट वरती खेळायला साऊंड आहे असं मला जेन्युअनली वाटतंय. आणि तो म्हणजे इंग्लंड विरुद्ध स्पोर्टिंग विकेट्स होत्या आणि तेव्हा त्याला खूप दुखापती होत्या, virat kohli सिरीज मध्ये नव्हता, तेव्हा त्याला चान्स मिळाला होता. त्या एका चान्समध्ये त्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला होता. त्याच्यानंतर तो परत आत का राहिला नाही हा वेगळा मुद्दा आहे आणि आता आत का आला हाही एक वेगळा मुद्दा आहे. कारण मला त्याच्यावरती तुम्हाला दोघांनाही, कारण सी म्हणजे Padikkal का Jurel नंबर तीन आणि नंबर सहा Jurel का सरफराज हे कनेक्टिंग प्रश्न आहेत. पण मला तुम्हाला दोघांनाही हे विचारायचं आहे म्हणजे याच कॉन्टेक्स्टमध्ये की तुम्ही पडिकलला थांबवून घेता सडनली, जो तुमच्या इनिशियल टीम मध्ये नव्हता, जुरेलला आता नंबर सहा वरती आणताय, म्हणजे तुम्ही सरफराजलाही खेळवणार नाही आहात. तर अभिमन्यू ईश्वरनला तुम्ही ओपनर म्हणून नेलं होतं, तर आता तुम्ही अभिमन्यू ईश्वरनला ओपनर म्हणूनही खेळवणार नाही आहात. मग जर का मग आधी पंधरा खेळाडू निवडण्याचा किंवा काय सतरा खेळाडू ऑस्ट्रेलियाच्या टूरसाठी निवडण्याला काही अर्थ उरलाय का? म्हणजे म्हणजे तुमचा इनिशियल स्क्वॉडवरती जर का तुम्हाला ट्रस्ट फॅक्टर नव्हता, विश्वासच नव्हता, तर तुम्ही अभिमन्यू ईश्वरन आणि सरफराज खानला नेलतच का जर का तुम्ही खेळवणार नव्हतात तर?
म्हणजे तुला असं म्हणायचंय की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असा प्रश्न विचारायची वेळ आली आहे का? तर थांब, मालिका सुरू होती, सिरीज सुरू होती, ओके.
हा, असं म्हणजे हा.
म्हणजे यांचं डोकं ठिकाणावर आहे का की हे मास्टर स्ट्रोक्स आहेत, ही चर्चा दीड महिन्यांनी करायची.
सगळ्या सगळ्या
जसं virat kohliची टी ट्वेंटी वर्ल्ड कप मधली इनिंग ही गेम चेंजर होती का पायावर दोंडा मारून घेणारी होती मागच्या नोव्हेंबर सारखी, हा जो प्रश्न होता तसाच हा मुद्दा आहे. पण मला लार्जर पॉईंट तुझा कळतोय की जर तुम्ही ओरिजिनल स्क्वॉड मधल्या प्लेयर्सना त्या पोझिशनसाठी कन्सिडरच करत नसाल तर त्यांना काय फक्त ड्रिंक ड्रिंक सर्व करण्यासाठी घेऊन जातात का? तर हा मुद्दा अत्यंत रास्त आहे. याची उत्तर होपफुली आपल्याला पुढच्या सहा आठवड्यात मिळतील.
आणि सगळ्यांना बॅटिंग मिळणार आहे. पाच टेस्ट सिरीज आहे, सरफराजला पण मिळेल, ईश्वर कदाचित बहुतेक पाच टेस्ट असेल तरी ईश्वरनला मिळणार नाही ह्याची तरी मला गॅरंटी वाटते, कारण रोहित परत आल्यानंतर. पण नाही, सरफराजला त्यांनी नेट्स मध्ये पण खूप बॅटिंग नाही केली आहे. थोडंसं म्हणजे बाउन्स हा जो फॅक्टर मी पहिल्यांदाच आपलं सेगमेंट शो सुरू केलं तर की सरफराजला पहिल्या दिवशी रघु जो इंडियाचा थ्रोडाऊन स्पेशलिस्ट आहे, तो आता सर्वात सिनियर मेंबर आहे त्या स्क्वॉडमध्ये, तर त्यांनी त्याला भरपूर बाउन्सर्स आणि हे टाकून त्यांनी थोडंसं शेकी वाटला. त्यामुळे टीम मॅनेजमेंटचं पण की हळूहळू सरफराज आपण माहितीये कसा खेळतो, square of the wicket player आहे, इथे बाउन्सी ट्रॅक्सवर कसा खेळत, कुठे डाऊट नको यायला. आणि Padikkal तू म्हणालास तसे त्याची टेक्निक चांगली आहे, उंच आहे, हा एक ऍडव्हान्टेज आहे. आणि खरंच आता एट ओव्हरचा फॉर्म आहे, त्यामुळे हे तीन जर म्हणजे लॉजिकली बघायला गेलं ते समजतं, पण प्रॅक्टिकली म्हणजे आपण तू म्हणतोस तसं स्क्वॉड मध्ये काय आहे, मग ईश्वरन कशासाठी थांबलाय ह्याचा प्रश्न मे बी फिल्डिंगसाठी असेल, may be substitute, concussion substitute. जर के एल राहुलला जर काही कन्कशन झालं तर तर सेकंड इनिंग्सला वगैरे ईश्वरन खेळू शकेल, असं पण आपल्याला जस्टिफिकेशन बरंच काय काही देऊ शकतात. हे काय कारणी आहेत हे सगळे अमोलने त्याच्या आयुष्यात भरपूर बघितली आहेत.
<laughs> आणि गौरव, तू ए टूरला कॉमेंट्री करत होतास बरोबर?
हो,
तर Jurel ज्या मॅच मध्ये खेळला, म्हणजे Jurel आणि के एल राहुल, त्या मॅचला तू होतास का? आणि Jurelनी खरंच इम्प्रेस केलंय?
जरूर केलंय. आणि सर्वात इम्प्रेसिव्ह होतं की Jurel फ्लाईट वरनं आल्यानंतर त्याचं पण इथे तो ए टू चे नावात टीम मध्ये नव्हता, परत तेच सिनारिओ आहे, पण तो आला आणि बॅटिंग पण नाही केली नेट्स मध्ये. दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियामध्ये म्हणतात की तुम्ही जर म्हणजे डोमेस्टिक वॉरियर्स म्हणजे स्कॉट बोलंड आणि मायकल नीसर ह्या दोघांना एमसीजीच्या पिचवर, जे आता आता बरेच सीम अँड बाउन्स वाले झाले, तुम्ही त्याच्यावर खेळून काढलं ना म्हणजे तुम्हाला टिक मार्क, म्हणजे आखाड्यावर कुठेतरी खेळलात इंडियात असं. तर त्या मॅच मध्ये चार फोर फॉर फिफ्टीन वगैरे स्कोर असताना Jurel एवढा चांगला खेळला, एकदा नाही तर दुसऱ्यांदा पण. त्यामुळे खरंच ह्याला क्रेडिट दिलं पाहिजे. Padikkalनी पण खरंच उत्तम प्रकारची बॅटिंग केली. त्यामुळे Jurel तर मी म्हणतो की हे सगळं बघून गेले दहा दिवस पंधरा दिवसाचे इव्हेंट की Jurel is a must, म्हणजे त्याला खेळवलंच पाहिजे. ह्याच्यात म्हणजे म्हणजे कदाचित तो म्हणजे टेस्ट मॅच मध्ये काय होईल आपल्याला सांगत नाही, बट गिवन गेले दहा बारा दिवस तो नंबर सिक्स ला आलाच पाहिजे, ह्याचा काही डाऊटच नाही मला.
अमोल, तुला काय ऍड करायचंय?
Jurel शिवाय पर्याय नाही आता तरी म्हणजे. आणि ही अवस्था आहे भारताची, स्ट्रॉंग बॅटिंग एवढी आहे की तीन नंबरला Padikkal आणि सहा नंबरला Jurel यांच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. आणि आता नंबर आठचा बाबांनो मला तुम्ही सांगा, Washington सुंदर हा जो आता नवीन ब्लू आईड बॉय आहे गौतम गंभीरचा, ज्याला टीम मध्ये घेतलं गेलं न्यूझीलंड विरुद्ध सेकंड टेस्ट मॅच मध्ये आणि डायरेक्ट टेस्ट मॅच मिळाली अक्षर पटेलच्या पण पुढे. त्याच्यानंतर हे नितीश रेड्डी आणि अमोल, तिसरा दावेदार कोण आहे बाबा या आठ नंबरसाठी?
तो अजून एक ऑफ स्पिनर आहे ना.
रविचंद्रन Ashwin. हा, त्याला त्याला ऑस्ट्रेलिया टुरिझमचा आता कॉन्ट्रॅक्ट द्यावं, कारण तो एकही टेस्ट मॅच खेळणार नाहीये हे मी सांगू शकतो, जसं गौरव अभिमन्यू ईश्वरनच्या बाबतीत म्हणाला तसं.
अरे बापरे.
तर म्हणजे मला म्हणजे अश्विनला ऑस्ट्रेलिया टेस्ट मॅच मिळाली तर म्हणजे मला मोठा शॉक बसेल. तर ठीक आहे, आपण ते तीन दावेदार म्हणू शकतो. तर काय कोण खेळेल असं वाटतंय तुम्हाला?
का म्हणजे आज कधीतरी leading into test match Ashwin press conference पण देणार आहे. आता ह्याचा अर्थ तो खेळणार आहे का काय आहे मला माहित नाही, पण मला वाटतं अश्विन खेळेल कुठनं तरी. असं वाटतंय की दोन स्पिनर कदाचित कोणतरी म्हणतंय जडेजाला पण नाही खेळणार खेळवणार, पण तसं नाही. जडेजा लोक बरेच विसरतात की जडेजा जेन्युअन ऑलराऊंडर आहे आणि जडेजाची बॅटिंग तुम्ही तीन वर्षात बघायला गेला तर मला वाटतं रोहितचा आउट ऑफ एशिया म्हणलं तर रोहितचा रेकॉर्ड, रिषभ पंतचा रेकॉर्ड आणि मग जडेजाची बॅटिंग सर्वात चांगली आहे तेव्हा अजिंक्य आणि पुजारा होते त्या काळी पण. त्यामुळे जडेजा तर नंबर सेव्हनला नॉर्मल आहे, पण मला वाटतं अश्विन कुठेतरी ती एक रायव्हलरी आहे मला वाटतं ते म्हणजे त्याची आणि स्मिथ आणि मार्नस हे लोक त्याच्याबद्दल बरीच चर्चा करतात की अश्विन काय करू शकेल आणि त्यामध्ये मला वाटतं की गौतम गंभीरने थोडासा विचार केला, ऊन ठरवलं असेल की खेळूया दोन. पहिलीच टेस्ट मॅच आहे, त्याच्यानंतर दहा दिवस ब्रेक आहे, बॉलर्स तीन फास्ट बॉलर्स फ्रेश आहेत, त्यामुळे त्यांना थोडेसे जास्त ओव्हर्स आणि वर्कलोड झाला तरी चालेल. पण रेड्डीला वगैरे सीम बॉलिंग ऑलराऊंडरला तो अजून रेडी नाहीये. म्हणजे बॉलिंग कदाचित चार पाच ओव्हर टाकू शकेल, पण बॅटिंग अश्विनच्या पाच का सहा सेंचुरीज आहेत, ऑस्ट्रेलियात त्याचा चौथा का पाचवा दौरा आहे, त्यामुळे तो मला वाटतं नंबर एट ला खेळेल आणि जस्ट एक्सपिरियन्ससाठी, एस्पेशली रोहित पण आजूबाजूला नसल्यामुळे.
आणि मला असं वाटतं की पाच बॉलर्स खेळत असताना अश्विन खेळणं जास्त संयुक्तिक आहे, कारण काय तेवढ्या वर्कलोड येणार नाहीये. पंचवीस ओव्हर टाकायची वेळ कमी येऊ शकते. आणि पिच ब्रेक व्हायला लागल्यानंतर स्पिनरनी काय करायचं हे अश्विनपेक्षा वॉशिंग्टनला जास्त चांगलं माहिती आहे. म्हणजे आज जर अश्विन खेळला तर वॉशिंग्टनवर अनफेअर आहे. आणि मला कळतंय आदित्य तुझ्या चेहऱ्यावरून, पण हे स्पिनर्सचं का बोलतायत, राईट? सो पर्थ आहे, ती दुसऱ्या दिवशी नाही तर ती तिसऱ्या दिवशी नक्की ब्रेक होणार आहे. ओके. आणि क्रॅक्स वाईड झाल्यानंतर पर्थ मध्ये बॉल फिरतो. पर्थ मध्ये लायनचं रेकॉर्ड खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे पर्थ मध्ये स्पिनर हा दुसऱ्या इनिंग्समध्ये, तिसऱ्या आणि चौथ्या इनिंग्समध्ये सामन्याच्या अत्यंत उपयुक्त ठरतो. त्याच्यामुळे आत्ता तरी असं संकेत येत आहेत की नितीश रेड्डीपेक्षा अश्विन किंवा वॉशिंग्टन पैकी एक जण खेळेल.
तो एकदम बरोबर आहे मानलेलं आहे. नेथन लायनचा सर्वात पर्थ मध्ये रेकॉर्ड बघायला गेलं तर सर्वात इव्हन पॅट कमिंग, स्टार्क यांच्यापासून रेकॉर्ड सर्वात चांगला नेथन लायनचा आहे, कारण बॉल रब तिशी येतो. नेथन लायन नेहमी म्हणतो की बॅकफुटला मला प्लेयर्सना मला खेळायला अवघड जातो. अश्विन पण, आणि आपण बघितलेलं आहे अश्विन त्याचे ऍक्शन चेंज करतो, टॉप स्पिनर्स टाकतो, त्याला माहिती आहे या कंडिशन मध्ये कसं टाकायचं. त्यामुळे मला वाटतं की आणि मला वाटतं कुठेतरी अश्विनला पण वाटत असेल थोडेसे मार्नस आणि लाबुशेन आणि स्टीव्ह स्मिथचे थोडेसे स्कार्स मागच्या सिरीज मध्ये मनात असतील तर मी ते आता एक्सपोज करू शकतो.
मला खात्री वाटते, म्हणजे तुम्ही काय अनुभव या त्याच्यामुळे आपण आता बावीस तारखेला बघूया, पण Washington सुंदरच खेळेल. जर का आपण दोन स्पिनर नी जात असू तर मला असं वाटतंय की Washington सुंदर खेळेल, रविचंद्रन अश्विनला चान्स मिळणार नाही. कारण मला कुठेतरी असं वाटतंय की गौतम गंभीरची अशी थिअरी आहे की Washington सुंदरच्या बॉलिंगमध्ये जो पेस आहे तो पेस बॅट्समनला हरी करू शकतो किंवा काय लॉजिक आहे मला माहिती नाही, पण Washington सुंदर या सध्याच्या टीम मॅनेजमेंट त्या जर का आपण दोन स्पिनर खेळणार असू तर ड्रॉप करणार नाही. आणि माझी अशी इच्छा आणि अपेक्षा आहे की त्यांनी जडेजाला हात लावू नये. जडेजा हा आपल्या टॉपच्या सहा पेक्षाही चांगला बॅट्समन सध्याच्या याच्या टेक्निक वाईज वाटतो, त्याच्यामुळे जडेजाला ते होपफुली हात लावणार नाहीत. आणि टीम मॅनेजमेंटकडे बघितलं तर मला अशी जवळजवळ खात्री आहे की Washington खेळेल, पण एनिवे बघूया बावीस तारखेला. आणि
आदित्य, आणि हे पर्थचं ग्राउंड एवढं मोठं आहे, म्हणजे सरफेस एरिया बघायला गेलात तर एमसीजी पेक्षाही मोठं आहे असं काही लोक म्हणतात. त्यामुळे जडेजा नसेल तर फिल्डिंग कोण करणार?
<laughs>
आणि जाडेजाला जर हात लावायची वेळ आली तर आधी पांढरं निशाण फडकवायचं, सांगायचं की आमच्या दृष्टीने सिरीज संपली, आता आम्ही वेगळे ट्रायआउट करतोय, आणि मग त्याला अकरातनं बाहेर ठेवायचं.
आणि तिसरा फास्ट बॉलर कोण असणार आहे अमोल? म्हणजे आधी गौरव आता आपण एक खूप वेळा बोललोय की म्हणजे पन्नास ओव्हरच्या वर्ल्ड कपच्या वेळेपासून प्रसिद्ध कृष्णा त्यांना असं वाटतोय की पोटेन्शियल आहे, चांगला आहे, पण म्हणाव्यात म्हणजे इंजुरी ले ऑफ होता खूप मोठा, पण त्याला थ्रू आउट टीम मॅनेजमेंटनी बॅक केलंय. तर आता तिसरा पेस बॉलर म्हणून प्रसिद्ध कृष्णा खेळणार आहे का हर्षित राणा खेळणार आहे का कोण खेळणार आहे?
आता गंमत बघ ना की जसं तू म्हणलास की पहिल्यांदा नाव घेतलंस तू प्रसिद्ध, मग म्हणलास का हर्षित राणा, आणि वेरॅज गेल्या काही टेस्ट मॅचेस नंबर तीनचा पेसर हा ऑटोमॅटिक चॉईस आकाशदीप आहे. ओके, तर याच्यात वासरात लंगडी काय शहाणी कोण होऊ शकते हा प्रश्न आहे.
हम्म.
आणि आत्ता तरी असं वाटतंय की या कंडिशन्स बघता आणि बॉलिंगची स्टाईल बघता हर्षित राणा हा रॉ आहे, हर्षित राणावर चान्स घेणं आत्ता प्रस्तुत नाहीये. बरं, ती पर्थची परंपरा आहे, जर चौथा पेसर पहिली टेस्ट मॅच खेळणारा ठरला तर तो नंतर टेस्ट मॅच खेळत नाही. जे आत्ताचे जे सिलेक्शन कमिटीचे मेंबर आहेत ते खेळाडू असताना पासून चालू आहे, त्याच्यामुळे ते न व्हावं होपफुली. मुद्दा माझ्या दृष्टीने प्रसिद्ध कृष्णा हा प्रमुख दावेदार आहे आत्ता, आणि आत्ता तरी आत्ता आपण बोलतोय ते सामना सुरू व्हायच्या अठ्ठेचाळीस तास आधी बोलतोय, त्याच्यामुळे मध्ये बराच वेळ आहे, पण तरी आत्ता आपल्याला असं जे काय कळतंय त्यावरून असं वाटतंय की प्रसिद्ध कृष्णाला जास्त संधी मिळण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण तो जे आपण बोलतोय तो हिट the deck आहे, तो ॲक्युरेट आहे आणि तो जेव्हा हंड्रेड पर्सेंट फिट आहे, जो आत्ता गेले काही महिने आहे आणि होपफुली पुढचे सात आठवडे पण राहील, त्या याच्यात प्रसिद्ध कृष्णा इन फुल स्टीम हा बुमरा नंतर कदाचित दोन नंबरचा बॉलरही ठरू शकेल, कन्सिडरिंग आपण ऑस्ट्रेलियामध्ये खेळतोय. त्याच्यामुळे सुरुवात तरी प्रसिद्ध कृष्णांनी होईल. जर गडबड झाली तर नंतरच्या आठवड्यांमध्ये आपल्याला विचार करता येईल.
गौरव गौरव इम्प्रेस केलंय प्रसिद्धनी सुद्धा ए मॅचेस मध्ये चांगलंच ना?
मी मी जरूर ए टूरचं म्हणजे थोडस मागच्या बॅक स्टेजच्या बातमी असेल की प्रसिद्ध कृष्णा म्हणजे जी गाडी चालतीये तोपर्यंत चालवून घ्या, कारण ते तो इतका इंजुरी प्रोन आहे. त्यामुळे सध्या चालतीये चांगली, एफिशियंटली चालते, ऍव्हरेज चांगला देते, तर वापरून टाका. तर त्यामुळे ते आता मला वाटतं प्रसिद्ध. आणि खरंच ए टूरला एक दोन त्याचे स्पेल खूप चांगले होते आणि ते स्पेल चांगले होते दिवस संपताना एमसीजी ला पण आणि मखायला पण, तिथे एक तीस बत्तीस डिग्री टेम्परेचर होतं, म्हणजे ऑस्ट्रेलिया प्रमाणे खूप गरमी, त्यामुळे त्यांनी खूप चांगली बॉलिंग टाकली. आणि एक त्याचा ते बॅक ऑफ the length आणि तो म्हणजे बॉल येतो तो वेस्ट ते शोल्डर हायच्या वरती येतो, त्यामुळे ते एक ऑस्ट्रेलियामध्ये तुम्ही ती म्हणजे बॅट्समनला डॉट बॉल कसा टाकायचा तर त्या लेंथवर टाकायचा. इंडियामध्ये कदाचित वाईड टाकतात, ऍट the stumps टाकतात आणि चार लोक लेग साईडला ठेवतात, तर ऑस्ट्रेलियात ती लेंथ, त्यामुळे तो इकॉनॉमी रन्स पण कमी ठेवेल अशी अपेक्षा म्हणून मला वाटतं तो खेळ. आणि प्लस स्विंग पण करू शकतो आणि गरज जर आली त्याचा स्पीड किती असेल तर तो थोडस आपल्याला शॉर्ट बॉलिंग बॅराज पण टाकू शकतो. कारण लक्षात ठेवा हल्ली म्हणजे एक पार्टनरशिप चाळीस पन्नास रन किंवा सत्तरची झाली की दोन्ही फास्ट बॉलर किंवा एक fast bowler around the wicket येतो, स्पेशली पर्थ किंवा ऑस्ट्रेलियामध्ये मागे लेग साईडला फिल्डर्स लावतात आणि बाउन्सर बॅराज करतात, तर तो रोल कोण करेल तर त्यात प्रसिद्ध कृष्णा योग्य वाटतोय. आणि ह्याच्यासाठीच मला वाटतं हर्षित राणाला कन्सिडर केलं होतं, पण मला वाटतं की ती थोडस जसं मी म्हणलं तसं कृष्णाची बॉलिंग खूप चांगली पडत असल्यामुळे ॲक्युरेसीमुळे त्याला सिलेक्ट करतील असे असं मला समजतंय तरी. आता बघू, अजून बावीस नोव्हेंबर यायची आहे.
नाही, आणि आता आपण भारताला खूप वेळ दिला कारण अर्थातच आपण भारतातनं याचं कव्हरेज करतोय त्याच्यामुळे. पण आता गौरव, ऑस्ट्रेलियाचं काय आहे? म्हणजे ऑस्ट्रेलियाला दोनदा हरलेले आहेत, आपण म्हटलं तसं ती जखम आहे, तर त्यांचं कॉम्बिनेशन काय असणार आहे? म्हणजे ओपनरचा मॅक्सविनी, राईट, तो तर
मॅक्सविनी हो
तो तर डेब्यू करतोय, त्याची जरा बॅकग्राऊंड सांग. आणि बाकी टीम सॉर्टेड आहे ना, म्हणजे तीन फास्ट बॉलर लायन आणि सहा नंबरला मिच मार्श, बरोबर?
हो, एकदम बरोबर. ते बाकीचे म्हणजे दहा नंबर आपल्याला माहितीच होते. ओपनर कोण ह्याच्याबरोबर बरीच चर्चा, कारण मध्येच एकदम स्टीव्ह स्मिथ जेव्हा मागच्या वर्षी ठरवलं मीच ओपनर करणार, कारण कॅमरन ग्रीनला चार नंबर, कॅमरन ग्रीनला झाली इंजुरी, त्यामुळे आता स्टीव्ह स्मिथ म्हणाला की मी परत चार नंबरला जाऊ का, तर मार्नस लाबुशेन आणि उस्मान खवाजाच म्हणाले आम्हाला, टीम मॅनेजमेंटकडे जाऊन म्हणाले की आम्हाला बरं वाटतं स्टीव्ह स्मिथ आमच्या खालती असतो तेव्हा आम्हाला जरा सेफ्टी वाटते, त्यामुळे ते बघून गेलं स्टीव्ह स्मिथ चारला. पण ओपनर कोण, एक अठरा वर्षाचा Sam Konstas back to back hundred केल्यावर तर त्याचं नाव आलं, पण तो फक्त एक चार का पाच डोमेस्टिक मॅचेस खेळलाय, अजून तो पर्थ सारख्या ठिकाणी ॲडिलेड ओव्हरला अजून तो खेळला पण नाहीये. आणि बाकीचे दोन कॅन्डिडेट होते ते पण नऊ, म्हणजे ते बत्तीस वर्षाचे आहेत, त्यामुळे हा पंचवीस वर्षाचा मॅक्सविनी जो खरं नंबर तीन ला खेळतो किंवा चार ला खेळतो, त्यामुळे खूप ऑस्ट्रेलियामध्ये डिबेट आहे की हे चुकीची आहे का, जो त्याला कोणा ओपनिंगचा एक्सपिरियन्स नाहीये फर्स्ट क्लासमध्ये अजिबात, तर का त्याला ओपनर बनवताय, हे चुकीचा आहे का? पण तो फॉर्म मध्ये नक्की आहे, ए टू ए मॅचेस मध्ये पण त्यांनी चांगले रन केले, तो कॅप्टन होता, पंचवीस वर्षाचा आहे, त्याचा गेम त्याला स्वतःला माहिती आहे. पण शेवटी ही थोडीशी रिस्क मात्र नक्कीच आहे, कारण कधीच त्यांनी आयुष्यात ओपनिंग बॅट्समन केला नाहीये. आणि जेव्हा तो दहा दहा ओव्हरच्या आधी डोमेस्टिक cricket मध्ये आलेला आहे तर त्याचा ऍव्हरेज साधारण बावीस का फक्त सव्वीस आहे, त्यामुळे तेव्हा तो he hasn't handle the new ball असे पण काही लोक म्हणतायत, त्यामुळे तोच एक डाऊट आहे. पण बाकीचे पण ऑस्ट्रेलियन प्लेयर्सना आधी तीन चार वर्षापूर्वी सारखे जे फॉर्म मध्ये होते स्मिथ किंवा मार्नसचा तो ओरा होता तो पण नाहीये, त्यामुळे एक तो इंडियाला खरंच ऍडव्हान्टेज आहे की ऑस्ट्रेलियाची बॅटिंग ना खरंच थोडीशी शेकी पण आहे.
अमोल, ट्रेव्हिस हेड म्हणजे एकोणीस नोव्हेंबर नुकताच झालेला आहे, तर ट्रेव्हिस हेड आपल्याला कितपत त्रास देईल?
ट्रॅव्हिस हेड या सिरीजमध्ये ऑस्ट्रेलियाचा जर सहवाग होऊ शकला तर अ, rohit sharmaनी अजून जास्त दिवस बालसंगोपन केलं तरी चालणार आहे अशी वेळ आहे. अ, त्याच्यामुळे मला असं वाटतंय ती ऑस्ट्रेलियावरचा दबाव वगैरे जो प्रकार आहे ना, ऑस्ट्रेलियन्स यावेळेस थोडंसं अनऑस्ट्रेलियन ॲटिट्यूडनी जाऊन ते म्हणतात की हो आम्ही नाहीच ते फेवरेट, राईट? म्हणजे त्यांनी दबावच संपवलाय.
हम्म.
ते कुठलाच ऑस्ट्रेलियन ऍक्टिव्ह क्रिकेटर म्हणत नाहीये की आम्हाला दहा वर्ष झाली border gavaskar trophy जिंकून, आम्हाला यावेळेस जिंकायलाच पाहिजे. ते म्हणतात नाही, इंडिया चांगलीच टीम आहे.
म्हणजे त्याच्यामुळे विषयच कट असं करतायत ते, आणि त्याच्यामुळे त्यांच्या दृष्टीने आता ते sort of win win situation create करतायत ते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय की परत तेच जे सुरुवातीला मी विधान केलं ते, की पहिल्या आठवड्यात जर टोन सेट झाला तर अख्खी सिरीज होईल, आणि मग ती ट्रॅव्हिस हेडच नाही, ती पॅट कमिन्ससाठी पण तेच आहे. मला एक मुद्दा शेवटचा तुम्हाला दोघांना विचारायचा आहे की चोवीस पंचवीस नोव्हेंबरला मॅचच्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी जे जेद्दामध्ये एक छोटासा इव्हेंट प्लॅन्ड आहे, त्याचा या कसोटी सामन्यावर कितपत परिणाम, प्रभाव, फरक पडू शकतो?
<laughs> ऑस्ट्रेलियन प्लेयर्सचा हा प्रश्न मला वाटतं एका प्रेस कॉन्फरन्स विचारला गेला तर जोकनी I think रेडिओवर, तर मिच मार्श म्हणाला काय आहे, पण मला काय आठवत पण नाहीये, असं त्यांनी गम कुठेतरी नजर असणार. आणि मला वाटतं की चौथ्या दिवशी नक्की का तिसऱ्या दिवशी सॉरी काहीतरी थोडस स्लेजिंग मात्र होत ऑन the field नक्की होईल ना. काय रे एवढा वाईट शॉट मारल्यावर तरी तुला एवढे पैसे मिळतात, ऑस्ट्रेलियन्स काय मला नाही वाटतं सोडणार. <laughs> पण आदित्य तू तुला काय वाटतं? कारण तू म्हणजे तू सांग की तुला वाटतं की प्लेयर्सना आता म्हणजे इन्फ्लुअन्स होईल काय एका ऑप्शनचा?
नाही, हंड्रेड पर्सेंट इन्फ्लुएन्स होणार. व्हॉट म्हणजे आपण आपण काय we are talking about crores of rupees ना, असं काही म्हणजे लाईफ चेंजिंग पैसे मिळणार आहेत. फक्त ऑस्ट्रेलियाच्या बाबतीत मला जेन्युअनली असं वाटतं की कमी परिणाम होईल, कारण ऑस्ट्रेलियाच्या दृष्टीने परिणाम जास्ती भारताच्याच बाजूच्या लोकांवरती होईल असं मला वाटतं. कारण ऑस्ट्रेलियाचे जे दहा आहेत प्रत्येक जण म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे म्हणजे की आपल्याला काय मिळू शकतं किंवा काय मिळणार आहे, आणि मोरलेस ते ॲट पीस असतील. जे काही अप्रिहेन्शन असेल ते जास्ती भारताच्या बाजूने असेल असं मला जेन्युअनली वाटतं, आणि त्याच्यामुळे जास्ती परिणाम झाला तर तो भारतावरती होईल असं मला वाटतं. अमोल?
मला फक्त असं वाटतं की मॅच जर तिसऱ्या दिवशी संपली ना तर सगळ्यांच्या दृष्टीने प्रश्न मिटेल.
<laughs>
म्हणजे इंडियातनं तिकडचे जे प्लेयर्स आहेत ज्यांना कानात जसे आपण घालून बसलोय तसं घालून रात्रभर बसायची वेळ आली तरी काही टेन्शन नाही, उद्या सकाळी जाऊन खेळायचं नाही.
<laughs> हम्म. नाही, तिसऱ्या दिवशी मॅच संपवायचे, दोन स्पिनर खेळवायचे, भारताला कॉम्पिटेटिव्ह राहायचंय, बॉलिंग चांगली करायची आहे, बॅटिंग चांगली करायची आहे, काय काय आयपीएलचं ऑप्शन आहे, म्हणजे फारच प्रेशर आहे बाबा सगळं.
हो बघ ना, पर्थचं पिच क्रॅक पण नाही होणार आहे दुसऱ्या दिवसापासनं, म्हणजे सगळं सगळं ते चौथ्या दिवशी होणार आहे असं.
<laughs>
<laughs>
त्याच्यामुळे ठीक आहे, मजा येणार आहे. पुढचे पाच सहा दिवस कम्प्लीट म्हणजे महाराष्ट्रात गौरव खूप जास्ती निवडणुकांचा माहोल आहे आणि बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा माहोल आहे आणि तेवीस तारखेला संध्याकाळनंतर I P L ऑक्शनचाही माहोल नक्की तयार होणार आहे. तर आपण या सगळ्या गोष्टी ट्रॅक करत राहू. आपण एक स्पोर्ट्स कट्टाला मराठी मुलांना किती बीड लागेल, मराठी मातीतल्या मुलांना किती बीड लागू शकेल, कोणाला मोठी बीड लागू शकेल, असा एक एपिसोड केलेला आहे नुकताच, तोही तुम्ही बघा. आरटीएमचं नक्की काय प्रकरण आहे या I P एलच्या ऑप्शन मध्ये, तो जरा वेगळ्या प्रकारे केला यावेळी ऑप्शन मध्ये, ते काय असणार आहे त्याच्यावरतीही लवकरच एपिसोड येणार आहे. आणि I P एलच्या सगळ्या बातम्या आम्ही डायरेक्ट तिकडनंच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण शेवटी जाता जाता एक शेवटची तीस सेकंद प्रेडिक्शन सांगा आणि आपण क्लोज करूया. पर्थचं प्रेडिक्शन सांगा.
ऑस्ट्रेलिया जिंकेल चौथ्या दिवशी.
ओके, अ, माझ्या दृष्टीने ऑस्ट्रेलिया जिंकेल तिसऱ्या दिवशी शेवटच्या तासात. बोला बोला जोशी.
ऑस्ट्रेलिया जिंकेल चौथ्या दिवशी. आणि मला आवडेल जर का प्रेडिक्शन चुकलं आपल्या तिघांचंही तर.
ओके, राईट, ते आपल्या सगळ्यांनाच आवडेल, पण तुमच्या व्ह्युअर्सना सुद्धा सांगा की त्यांचं प्रेडिक्शन, त्यांचे अकरा.
येस येस त्यांचं येस सगळ्या लोकांनी पण त्यांचं प्रेडिक्शन सांगा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.
पहा.